तू बिनडोक डोक्याची आणि रेम्या डोक्याची आहेस हे मला माहिती होतं आधी, तरीही तुला मी सांभाळून घेते.
मी ताईनी तिच्या डायरीमध्ये माझ्याबद्दल एक काहीतरी नवीन शिकून आलेली शिवी लिहिली होती छोटीशी आणि मला त्याचा अर्थ कळला नाही म्हणून मी आईला जाऊन दाखवलं, आई ताईने माझ्याबद्दल ही शिवी लिहिली आहे, याचा अर्थ सांग.
गौतमी अशी असते, ताई जेव्हा काही खूप महत्त्वाचं, ताई मला असं वाटतंय की हे जे गाणं आपण आत्ता टाकणार आहोत ना त्याच्याऐवजी जर का आपण 4 दिवसांनी टाकलं तर, किंवा 11च्या ऐवजी 3ला टाकलं पाहिजे.
नाही, आम्ही दोघे काही खोटारडी.
गवत्या उधळते मी वाचते
हां.
मी माझं सगळं अगं माझ्याकडनं घेते हल्ली सगळे माझे कपडे चोरते, जाऊ दे आता.
तुझं काय म्हणणं आहे?
तेच गवत्या उधळते मी वाचते.
<laughs> आई-वडिलांचा फेव्हरेट कोण आहे बरं?
गौतम.
मी
हो, लहान असल्यामुळे ठीक आहे.
नाही, लहान नाही, मी जास्त चांगली आहे म्हणून.
अच्छा, चांगले म्हणून.
हा.
मला आयुष्यात नक्की ताईला डिरेक्ट करायला आवडेल.
वाव.
<laughs> तू मी धुक्यातून उन्हाचे चांदणे जसे असे कसे तू मी अबोल राहुनी बोलतो जसे असे कसे.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपल्यासोबत गोड सुंदरी अशा आहेत mrunmayee deshpande आणि gautami deshpande. आई ना <laughs> मी थोडंसं हास्य जत्रेचं करायला पाहिलं. सगळ्यात आधी कसे आहात आणि तुमचं छान छान प्रमोशन सुरू आहे, काय सांगाल?
खुश होत धावतोय, मनापासून प्रमोशन करतोय आणि लोकांचा पण मनापासून रिस्पॉन्स मिळतोय, त्यामुळे छान वाटतं.
manache shlok. प्रमोशन करताना काय एकमेकींना त्रास वगैरे दिलाय का?
नाही नाही, काळजी घेतोय आम्ही एकमेकींची आता खूपच.
अगं आम्ही घेतोच ग काळजी, असं त्रास नाही देत, ती देते मग.
आम्ही घेतो काळजी.
काय काळजी घेता म्हणजे तरी साधारण?
कधी कधीच भांडतो. ताई तिची कामं मला सांगते आणि मी ती करते.
खरं आहे.
<laughs>
<laughs> मला चुकीचं वाटतंय तिच्या एक्सप्रेशनवरूनच.
ताई मला तिची सगळी कामं सांगते, हे कर ते कर ते कर, आणि मी ती आनंदाने खरंच मनापासून करते.
आणि आज ड्रायव्हर वगैरे कोणी बुक केला तुझ्यासाठी?
ताईने केला, ती पण माझी कामं करते मनापासून.
हो. छोटासा गेम आहे, टास्क आहे, एकमेकींची नक्कल करायची आहे.
हा.
हां, सगळ्यात सुरुवातीला आहे ॲक्टिंग करायची, म्हणजे काही कशी हसते, हा पहिला टास्क एकमेकींचा.
हो, मी सेम असतो.
<laughs>
अरे आम्ही सेम हसतो, सेम बोलतो.
सेम हसतो, सेम बोलतो, त्यामुळे हा.
हां. बरं, तरी डायलॉग वगैरे असं एखादा म्हणजे काही सवय असते, तर ती सवय कशी आहे बोलण्याची?
हा.
हां.
गौतमी अशी असते, ताई जेव्हा काही खूप महत्त्वाचं, ताई मला असं वाटतंय की हे जे गाणं आपण आत्ता टाकणार आहोत ना त्याच्याऐवजी जर का आपण 4 दिवसांनी टाकलं तर, किंवा 11च्या ऐवजी 3ला टाकलं पाहिजे, असं हे गौतमीचं असं बोलणं आहे.
क्यूट.
आणि ताईचं बोलणं असं आहे की गौतम 5 मिनिटात, 5 मिनिटात कॉल येतोय, कॉल येतोय, मला 5 मिनिटात कॉल बॅक करते, आणि मग पुढच्या 4 दिवस येत नाही कॉल.
वा, अच्छा, असं होतं का गं, असं करते बिचारीला त्रास.
<laughs>
वेळ नसेल मग.
<laughs> ओके, दुसरा टास्क असा आहे की कोणता एक डायलॉग घ्यायचा आहे. मृण्मयी, तू गाण्याच्या स्वरूपात तो डायलॉग म्हणायचा आहे आणि तू ड्रॅमॅटिक करायचा आहे डायलॉग, कोणताही तुमच्या आवडीचा.
ओके.
तू बिनडोक डोक्याची आणि रेम्या डोक्याची आहेस हे मला माहिती होतं आधी, तरीही तुला मी सांभाळून घेते किती किती.
कमाल.
हो कळेना मला अशी कशी बहीण ही अशी.
वाह! वाह!
काय आता ह्याच्यात काय आहे मला काय
<laughs> आता तू ड्रॅमॅटिक काय करायचं? तिने गाणं गायलं.
तू बिंडोक आणि रेम्या डोक्याची असं मला आधीपासूनच माहिती होतं, पण आता त्याच्यावर शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळे तू काय पुढचं वाक्य काय?
<clears throat> शिक्कामोर्तब झालंय. एवढं
माझे लग्नाबद्दलचे काय विचार आहेत हे तुला आधीपासूनच माहिती असून माझे ताईबद्दलचे काय माहिती असून सुद्धा तुम्हाला रोज फोन कर, तरीही तुम्हाला हे विचारतीयस तिच्या
माझे ताईबद्दलचे काय विचार आहेत तुला माहिती असून सुद्धा तुम्हाला रोज फोन करत नाही.
वाह! भारी, भारी.
विचारांबद्दल, ह्याचं मला खूप बरं वाटतंय.
<laughs> मला फार मज्जा येते. ठीक आहे. लहानपणीची आठवण म्हणजे एकमेकींची अशी केलेली चुगली. आई-वडिलांचं प्रचंड फटके बसलेत, बोलणं वगैरे असं काही?
मला आठवतंय. मी ताईनी तिच्या डायरीमध्ये माझ्याबद्दल एक काहीतरी नवीन शिकून आलेली शिवी लिहिली होती छोटीशी, आणि मला त्याचा अर्थ कळला नाही म्हणून मी आईला जाऊन दाखवलं, आई ताईने माझ्याबद्दल ही शिवी लिहिली आहे, याचा अर्थ सांग.
हो.
आणि आईनी लई मारलं ताईला त्या दिवशी.
बापरे!
माझ्या डायरीजला लॉक असायचं, लॉक म्हणजे असं ते तेव्हा त्या डायऱ्या मिळायच्या, तर तिने त्या लॉकला सेफ्टी पिननी कसं उघडायचं ही ती कार्टी शिकली लहानपणी, जेव्हा ती अशी 5-6 वर्षांची होती, आणि ती सगळं वाचून आईला सांगायची मी काय काय लिहिते डायरीमध्ये.
हं, हं, हं. बापरे! मग असे प्रचंड फटके वगैरे पडलेत, बोलणं वगैरे झालंय.
सगळं झालंय.
हो, तिचेही फटके पडले. हा,
तिने तर एकदा ती मी काही करत नसताना कंप्लेंट केलेल्या आहेत माझ्या.
बरं, हे लहानपणीचं झालं. आता रिसेंटली कोणती गोष्ट झाली आहे का? घरी सांगितलं.
ताईला माझी काही पडली नाही आहे, ताईला माझी काळजी नाही आहे, ताई फोन करत नाही, आई ताईचं माझ्यावर प्रेम नाही, आणि तिला माझ्या आयुष्यात काय चालू आहे याच्याबद्दल काही घेणं देणं नसतं. या तक्रारी रोज.
मग अजूनही आहेच.
आणि गौत्या उगाचच माच करते असं ताईची तक्रार आहे माझ्याबद्दल. हल्ली उगाचच माच करायला लागली आहे गौत्या.
ओके.
हा.
सो नेक्स्ट, भांडण झाल्यावर कोण आधी माफी मागतं?
मी
खरंच आहे?
तीच भांडते कारण <laughs> मी भांडत नाही.
<laughs> कमाल आहे. सो मोठ्या बहिणी जरा समजूतदार असतात. ठीक आहे. एकमेकींची कोणती सवय अजिबातच आवडत नाही?
मला माहिती आहे माझी कुठली सवय तिला आवडत नाही.
नंतर कॉल करते वाली.
ती एकच. <laughs> बरं.
हो.
पुढे एकमेकींचा फेव्हरेट डायलॉग जो रोज म्हणता तुम्ही. सतत रोजच आहे ते काहीतरी.
असं काही नाहीये.
नाही, असं नाही आहे काही.
हा,
नाही.
मग रोजची सवय जी रोज ही करतेच, म्हणजे मृण्मयी करतेच किंवा गौतमी करतेच असं.
दात घासतो.
<laughs> काय गं?
<laughs> तशीही काही नाहीये फारशी सवय अशी, रोज आम्ही उठून हे
ते कोणी करतं? एक
आंघोळ करतो आम्ही छान.
करतोच वगैरे असं काहीच नाही.
म्हणजे किंवा व्यायाम असेल, डान्स असेल, गाणं असेल, जे रोज करत असं काही नाही का?
आमचं रोज काहीतरी वेगळं नाही. <laughs>
आम्ही एकमेकींना फोन नक्की करतो रोज.
ओके. कमाल आहे.
हा, हा, हा.
ठीक आहे. खरेदी करताना पैसे कोण वाचवतं आणि उधळपट्टी कोण करतं?
नाही, आम्ही दोघे काही खोटारडी.
गवत्या उधळते, मी वाचवते.
हां. <chuckles> तुझं काय म्हणणं आहे?
मी माझं सगळं अगं माझ्याकडनं घेते हल्ली सगळे माझे कपडे चोरते, जाऊ दे आता.
तेच गवत्या उधळते, मी वाचवते.
<laughs> कमाल आहे. ठीक आहे. सो घरी जास्त गोंधळ कोण घालतं?
ताई कम्प्लिटली.
हो.
हो, हो. मी खूप शांत आहे.
कशा प्रकारे गोंधळ म्हणजे?
धिंगाणा, राडा,
धिंगाणा, धिंगाणा.
हां.
राडा.
हां, राडा.
थोडंसं एक तिचं एक ॲक्टिंग करू शकते. कशा प्रकारे धिंगाणा घालते?
तसं सांगता नाही येणार.
हां, असं सांगता नाही येणार, पण ती धिंगाणाच घालत असते.
I am vocal generally also, I am very loud आणि
हां, म्हणजे उड्या मारणे अंगावर, मज्जा मस्ती. तुम्ही रील्समध्ये पाहिलंच असेल ते की ती काय धिंगाणा घालू शकते.
रीलमध्ये पाहिलं. Yes, yes, yes.
सो तोच ती घालत असते.
Okay. आई-वडिलांचा फेव्हरेट कोण आहे बरं?
गौतम.
मी.
हो, लहान असल्यामुळे ठीक आहे.
नाही, लहान नाही, मी जास्त चांगली आहे म्हणून.
असे चांगले म्हणून.
हा, तिने वश केलंय त्यांना.
<laughs>
<laughs>
बरं, आई-वडिलांचा विषय निघालाच आहे तर त्यांना तुमची कोणती गोष्ट आवडते?
सगळं आवडतं.
सगळ्याच. हां, म्हणजे
सगळ्याच म्हणजे तुझी ही क्वालिटी किंवा तुझी ही क्वालिटी असं काही नोट डाऊन?
दोन्ही, गौतमचं गाणं, माझा नाच, माझा स्वभाव, गौतमचं.
माझाही स्वभाव, माझा स्वभाव <laughs>
<laughs> ओके. एकमेकींना काही सुपर पॉवर मिळाली तर एकमेकींसाठी चांगलं काय कराल आणि त्यानंतर वाईटही सांगायचं आहे.
सुपर पॉवर मिळाली तर मी गौतमीसाठी गाण्याचा अल्बम प्रोड्यूस करेन. ती she is a phenomenal singer आणि I think she deserves much more better.
वा.
Super power नाही, पण मला आयुष्यात नक्की ताईला डिरेक्ट करायला आवडेल.
Wow,
<laughs>
wow! कमाल आहे. सो असं एक काही वेळेस स्वप्न असतं ना की एकत्र काम करायचं वेगळ्या प्रकारचं काही, तर असं ड्रीम काय आहे तुमचं?
हं.
सोबत काही करायचं अशी इच्छा आहे पुढे?
आम्हाला दोघींना कोणीतरी कास्ट करावं आणि आमच्यावर एक फिल्म करावी असं मला खरंच वाटतं.
हो.
मी माझ्या पण डोक्यामध्ये चालू आहे, पण मी अजून काय त्याला मूर्त स्वरूप नाही आलंय, बट
पण ही आमची अगदी मनापासून इच्छा आहे की काहीतरी एक असं व्हावं.
मनापासून इच्छा आहे. स्क्रीन शेअर.
वा, कमाल आहे. गौतमीचं स्वप्न काय आहे जे तुला माहिती आहे आणि हे तू ओळखायचं, येस ताईला हे परफेक्ट माहिती आहे.
गौतमीचं स्वप्न म्हणजे गौतमीला खरंच डिरेक्ट करायचं आणि लिहायचं असं मला वाटतं. आणि ती she is a phenomenal actor also, so मला तिला लीड रोलमध्ये बघायचं आणि I think ते तिचंही स्वप्न आहे.
वा, म्हणजे 100 पैकी 100 मार्क आहे.
येस. हो, हो, हो.
<chuckles> बरं, आता ताईचं स्वप्न.
पूर्णतः. <chuckles> ऑफकोर्स म्हणजे मला ते माझंही आमच्या सगळ्यांचंच ते तिच्यासाठीचं स्वप्न आहे की तिच्या सिनेमाला खूप मोठ्या गोष्टी मिळालेल्या आम्हाला पाहायच्या आहेत. तिचा सिनेमा फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर भारतभर आणि त्याच्या पलीकडेही जावा ही माझी खूप पहिल्यापासूनची आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे आणि ती नक्की पूर्ण होईल अशी म्हणजे आमची आशा आहे.
वा, खरंच खरंच.
<chuckles>
त्याचबरोबर जेव्हा आपण बाहेर जातो सो पटकन कोण रेडी होतं, म्हणजे मेकअप म्हणा की
दोघी.
दोघी.
पटकन एकदम फास्ट होतं?
हो, दोघी. खूप फास्ट.
3 मिनिटात.
आम्ही खूप फास्ट रेडी होतो.
ओके. एकमेकींचं आवडत्या गोष्टी सांगायच्या.
मला गौत्या खूप आवडतं.
वाव, हे कमाल उत्तर आहे.
हां, अर्थात मला ताई खूप आवडते.
Copy cat.
<laughs> Copy cat.
Same same सवयी कोणत्या आहेत दोघींच्या आणि एकदम अपोजिट कोणत्या आहेत?
बोलणं सेम आहे, कपड्यांचे चॉईसेस सेम आहेत. I think we are 90% similar.
Percent same. ताई फक्त जास्त दंगामस्ती करणारी आणि मी थोडीशी शांत आहे.
एवढं.
ओके. सोशल मीडियावर तुम्ही फार ॲक्टिव्ह असता, दोघींचे छान छान अशी स्टोरी मज्जा मस्ती टाकत असतात. त्याचबरोबर यापुढे सोशल मीडियावर काय असं वाटतं की बाबा हे आपण सुरू करूयात किंवा वेगळं काहीतरी करूयात? हा लास्ट प्रश्न आहे, जास्त वेळ घेत नाहीये मी.
<laughs> मला कधीतरी सोशल मीडियापासूनच दूर जायला आवडेल त्याच्यावर काही सुरू करण्यापेक्षा. I think it's high time that we <sighs> It's social media has become very very toxic.
हो, म्हणजे
म्हणजे त्याच्यात मजा पण तेवढीच येते, पण ती जी एक सवय आहे ना, त्यांनी म्हणजे डोकं रेमं व्हायला लागलं, रेम्या डोक्याचं व्हायला लागलं.
स्क्रोलिंग.
तर मला तर वाटतं की कधीतरी असं होऊयात की सोशल मीडियापासून दूर जाऊन पुस्तकांकडे आणि इतर गोष्टींकडे जास्त वळायला किंवा खूप मिनिंगफुली वापरायला पण
हां, म्हणजे आम्हाला या विषयावर लोकांशी या विषयांवर बोलायला पण नक्की आवडेल पुढे जाऊन आणि ते सुद्धा चांगलं रिसीव्ह करावं लोकांनी. म्हणजे पुस्तकांबद्दल असेल, जसं ती म्हणाले की चांगल्या अजून वेगवेगळ्या विषयांवर पण आवडेल आम्हाला करायला.
तसं काहीतरी सोशल मीडियावर सुरुवात करायला
कमाल आहे. सो आता manache shlok हा चित्रपट येतोय. सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
थिएटरमध्ये या.
येस.
तुम्हाला 2 तासांचा सिनेमा आहे. तुम्ही हसून हसून वेडे व्हाल याची पण मला खात्री आहे. आणि at the same time it's a layered film. So आतमध्ये तुम्हाला काहीतरी नक्की, तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं काहीतरी सापडेल. तुम्ही जर का मनफकिरा पाहिला असेल माझा, तर तुम्हाला तर मग तुम्हाला माहिती आहे की मला कशा पद्धतीचं बनवायला आवडतं. तर I think you will enjoy Manache Shlok.
मला वाटतं हा तुमचा आमचा सगळ्यांचा सिनेमा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला तो पाहिल्यानंतरच कळेल की नक्की सिनेमा काय, त्याच्यामुळे नक्की या.
I sorry, मी नाही सांगू शकत असं की
येस.
<laughs>
काय आहे वगैरे.
आता शेवट आपण गोड करूयात. गायिका आहात मस्त, सो सोबत एखादं छान गाणं.
तू मी धुक्यातून उन्हाचे चांदणे जसे असे कसे, तू मी अबोल राहुनी बोलतो जसे असे कसे, तू वाट तूच वास तू उन्हात सावली, तू शांतता तरीही वादळी, तू बोलना बंधनेही तोडना, हा दुरावा सोडना, मनाचे उघड बंधनार, तू बोलना.
तू धुक्या
वाव! म्हणजे तुम्ही सुरुवात पण जी आहे ना एकसाथच केलं की बाबा ठरवलंच नाही कोणतं गाणं गायचं, काय कमाल आहे.
हो.
आणि तुमच्या पुढच्या सगळ्या स्वप्नांसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे पूर्ण स्वप्न व्हावे.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you. <laughs>